उज्जैनला देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या खासगी वाहनाचा अपघात, दोन ठार. उज्जैन येथे देवदर्शनास चाललेल्या खासगी प्रवासी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यामध्ये दोन जण ठार झाले. तर हा अपघात रविवारी पहाटे 2:30च्या दरम्यान फलटण तालुक्यातील सालपे येथील बिरोबा मंदिरासमोर झाला. या अपघातात ट्रॅव्हल्स चालक आणि एक महिला जागीच ठार झाले. इचलकरंजी येथील खासगी प्रवासी बस MH 04 CP 2452 ही भाविक महिलांना घेऊन उज्जैन येथे देवदर्शनास निघाली होती. ही बस वाठार स्टेशन मार्गे सालपे घाट उतरून लोणंद दिशेकडे शनिवारी मध्यरात्री जात होती. ती बिरोबा मंदिराजवळ आली असता लोणंद बाजूकडून साताऱ्याकडे जाणारा ट्रक MH 42 BF 7784 हा आला असता दोन्ही वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात मिनी बस ड्रायव्हर सलमान इम्तियाज सय्यद, वयवर्ष 24, राहणार मालबाग, तालुका शिरढोण व रजनी संजय दुर्गुडे, वयवर्ष 48, राहणार पेटवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हे दोघे जागीच ठार झाले. यामध्ये शशिकला दुर्वाकुमार बोंडगे, वयवर्ष 66, शीला राहुल बोंडगे, वयवर्ष 37, दुर्वकुमार पांडुरंग बोंडगे, वयवर्ष 70, राहणार गोकुळ चौक, इचलकरंजी, हातकणंगले, वैशाली अनिल दुर्गुडे, वयवर्ष 49, ज्योती दीपक मुदगल, वयवर्ष 50, योगिता दीपक मुदगल, वयवर्ष 48, राहणार वरगणी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, मंगल वसंत सुतार, वयवर्ष 64, राहणार इचलकरंजी, वासंती विलास सवाईराम, वयवर्ष 69, राहणार पुणे हे गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर सालपे ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन भाविकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान लोणंद पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली. जखमींना लोणंदच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात कारणीभूत असणारा ट्रक ड्रायव्हर चंद्रकांत अतिगिडत फरार झाला असून पोलीस त्याचा तपास करत आहेत.